त्याची चर्चा आणि अपप्रचार असा सुरू झाला आहे का बुवा ती कारखाना चालवायला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब घेणार आहेत. म्हणून अजित पवारसाहेब आले काय आणि देशाचे नेते शरद पवारसाहेब जरी आले आणि तिन्ही जरी टेंडर भरलं.
ADC बँकेचे अध्यक्ष आहात. काल तनपुरे कारखाना आता औषधामध्ये गेलेला आहे, त्याची काही टेंडर प्रक्रिया सुरू झाली आहे का आणि त्या अनुषंगाने अजित पवारांचं नाव पण पुढे येतं, त्यात नेमकं काय आहे?
तर काल जिल्हा बँकेच्या बोर्डाची मिटिंग होती आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही अजेंडवर एक 30 नंबरच्या विषयामध्ये विषय घेतला होता का बा आपण 3 वेळाला आता तनपुरे सहकारी साखर कारखान्याचं टेंडर काढलं होतं, परंतु त्यामध्ये फक्त एकच टेंडर आल्यामुळं आपण कायदेशीर त्यांना काही कुठल्या प्रकारचं एक व्यक्तीला काही देता येत नव्हतं. म्हणून काल परत आपण आता टेंडर करण्यासाठी बोर्डापुढं तो विषय आणला आणि बोर्डाने एकमताने त्याला संमती दिली आणि संमती दिल्यानंतर सगळ्या संचालकांनी एकच मागणी केली, आपण याच्यापूर्वी जे काही टेंडर काढले त्याच्यामध्ये काहीतरी मला असं वाटतं त्रुटी दिसतात. MEC बँकेने जशा पद्धतीने जे जे कारखाने चालवले गेले त्याचा फॉर्म्युला पहा, त्याचे पेपर पहा आणि त्या पद्धतीने टेंडर काढावा असा चर्चा होऊन आम्ही त्याचा एकमताने निर्णय घेतला आणि ते त्या टेंडर काढण्याचा निर्णय त्यामध्ये घेतला आहे. आता 2-3 दिवसामध्ये आपण आता त्याचं टेंडर निघालं, परंतु त्याची चर्चा आणि अपप्रचार असा सुरू झाला आहे का बुवा ते कारखाना चालवायला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब घेणार आहेत. मी तर मग असं स्पष्टपणे म्हणतो का तो कारखाना चालला पाहिजे, कामगाराचे पैसे गेले पाहिजे, शेतकऱ्याचा ऊस गेला पाहिजे आणि बाजारपेठ पण फुलली पाहिजे. म्हणून अजित पवारसाहेब आले काय आणि देशाचे नेते शरद पवारसाहेब जरी आले आणि तिन्ही जरी टेंडर भरलं किंवा त्यांचे तनपुरेचे मेहुणे जयंत पाटील जरी कदाचित टेंडर भरलं आणि ज्यांनी कारखान्याचं वाटोळं केलं तनपुरे साहेबांनी, तिन्ही जरी कदाचित परत एकदा टेंडर जर भरलं, निगोशिएशनमध्ये जास्तीत जास्त ज्याचे रक्कम येईल त्याला आम्ही बोर्डाच्या सगळ्यांनी एकत्रित बसून त्याचा निर्णय घेऊन त्यांनासुद्धा आम्ही चालवायला देऊ. आमचा त्यामध्ये एकच हेतू का आमच्या जिल्हा बँकेने काही 134 कोटी रुपयाचं कर्ज तनपुरे सहकारी कारखान्याला दिलेलं आहे आणि ते वसूल व्हावा एवढीच आमची अपेक्षा. आणि त्याचबरोबर ज्या कामगाराचं थकीत जी काही पगार आहेत जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 125 कोटी रुपयापर्यंत त्याचा थकीत मला असं वाटतं पगार आहे आणि तो पगारसुद्धा त्याच्यातून मिळावा त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो का आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि मग बँकेच हमी आता कर्मचाऱ्याची सुद्धा पगाराची जी थकीत असेल बँक आम्ही तिची हमी घेऊ, त्यांच्याशी कामगाराशी चर्चा करू आणि वन टाईम सेटलमेंटमध्ये जर कदाचित मार्ग निघत असेल तर तो काढू, नाही तर याच्यातून जे आता आम्हाला पैसा जो चालवायला दिला मिळतोय त्या काही प्रमाणामध्ये कामगाराचं सुद्धा देणं त्यामधून देण्याचा निर्णय निश्चितपणे आम्ही घेऊन टाकू.